नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचे 4 टप्पे तर आत्तापर्यंत पार पडलेले आहेत आणि अजूनही अनेक ठिकाणी प्रचार सुरू आहे. अनेक ठिकाणी रोड शो केले जात आहेत, रॅली काढल्या जात आहेत, अनेक उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करतायत. हे अजूनही सुरू आहे. जोपर्यंत सगळे टप्पे पार पडत नाही तोपर्यंत प्रत्येक जण, प्रत्येक पक्ष, प्रत्येक उमेदवार आपापल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतोय. आणि आपण अनेक कल्पना लढवताना असे सगळे उमेदवार पाहिलेले आहेत. काही अपक्ष आहेत, ते वेगवेगळ्या पद्धतीने लोकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतायत, लोकांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करतायत. विविध पक्ष जे आहेत ते आपापल्या पद्धतीने भव्य स्वरूपामध्ये लोकांपर्यंत कसं पोचता येईल, कसा प्रभाव पाडता येईल, आपल्यालाच कसं निवडून द्यावं यासाठी कसं लोकांना गळ घालता येईल याचा प्रयत्न चालू आहे. आणि हे प्रत्येक निवडणुकीत होतं, त्यात काही नवीन काहीच नाही आहे. आता भारतीय जनता पार्टी ही आपापल्या पद्धतीने प्रचार करते. नरेंद्र मोदी अर्थातच त्यांचा चेहरा आहे, पंतप्रधान पदाचा चेहरा असल्यामुळे स्वाभाविकच नरेंद्र मोदींच्या सभा सगळीकडे आयोजित होत आहेत आणि त्यांच्या चेहऱ्याच्या जोरावर त्या ठिकाणी लोकांनी मतं द्यावीत, लोकांनी नरेंद्र मोदींना पाहून मतं द्यावीत, नरेंद्र मोदींना निवडून द्यावं यासाठी सगळं चाललेलं आहे. आणि ते स्वाभाविकच आहे, कारण केंद्रामध्ये सरकार कोणाचं येणार हे ही निवडणूक ठरवणार आहे आणि त्यामुळे नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत NDAचे आणि त्यामुळे स्वाभाविकच ते विविध ठिकाणी प्रचार करतायत. आता मुंबईमध्ये त्यांचा रोड शो आहे घाटकोपरमध्ये. आम्ही जेव्हा व्हिडिओ बनवतोय त्या दिवशी म्हणजे बुधवारी त्यांचा रोड शो आयोजित करण्यात आला आणि त्यासाठी प्रचंड गर्दी दुतर्फा झाली. त्याआधीसुद्धा त्यांनी नाशिक, कल्याण या ठिकाणी त्यांच्या सभा झाल्या आणि हा प्रचाराचा धडाका त्यांनी लावलेला आहे. तर त्यांची पद्धत आहे, या पद्धतीने ते विविध ठिकाणी जात आहेत, एकाच दिवशी अनेक ठिकाणी सभा घेत आहेत. पण आता विरोधी पक्ष जे आहेत त्यांनासुद्धा आपल्या पद्धतीने प्रचार करण्याची पूर्ण मुभा आहे, त्यांच्यावर कोणी टीका केलेली नाही आहे की उद्धव ठाकरे अमुकच जिल्ह्यामध्ये का जात आहेत, उद्धव ठाकरे या 4 जिल्ह्यांमध्ये का गेली, उद्धव ठाकरेच महाराष्ट्र का पिंजून काढतायत किंवा राहुल गांधीच पदयात्राच का काढतायत, अशा पद्धतीची टीका कोणी केली नाही. भाषणामध्ये जे मुद्दे येतात त्यावर कोणी टीका करू शकतं, त्याचा प्रतिवाद करू शकतं, त्याला काहीच हरकत नाही. पण नरेंद्र मोदींनी रोड शो केल्यानंतर अनेकांना पोटदुखी झाली की रोड शो कशाला, पंतप्रधान रस्त्यावर कशाला उतरलेले आहेत, आता घरोघरी जाऊन मतं मागण्याची का वेळ आलेली आहे त्यांच्यावर, पंतप्रधान आहेत तर पंतप्रधान पदाचं काम त्यांनी केलं पाहिजे.
त्याऐवजी ते येऊन इथे प्रचारामध्ये कशाला भाग घेत आहेत? म्हणजे इतके हास्यास्पद मुद्दे उपस्थित केले जात आहेत आणि त्याच्यातून पोटदुखी ही निश्चितपणे समोर येते. आणि ही काय आत्ताचीच वेळ नाही आहे केवळ निवडणुकीसाठी, 2014पासून ही पोटदुखी वारंवार दिसते. पण आता Sanjay Raut यांनी हे प्रश्न उपस्थित केले की नरेंद्र मोदींना रोड शो घेण्याची काय आवश्यकता वाटली, त्यांना हरण्याची भीती वाटते का, किंवा पंतप्रधान म्हणून त्यांनी रस्त्यावर उतरण्याची काय आवश्यकता आहे, त्यांनी काम बघितलं पाहिजे पंतप्रधान म्हणून. आता त्यांनी कशा पद्धतीने आपला प्रचार करावा, आपला प्रभाव पाडावा हा त्यांचा प्रश्न आहे. उद्धव ठाकरेंनी अशा प्रकारच्या रॅली घ्याव्यात, अशा प्रकारचे रोड शो घ्यावेत आणि मोदींपेक्षाही जास्त प्रमाणात गर्दी जमवावी, मोदींपेक्षाही मोठ्या सभा ज्या आहेत त्या घ्याव्यात, एकाच दिवसात 4-5 सभा घेण्याचा धडाका लावावा, काहीच हरकत नाही. कोणी त्याबद्दल भारतीय जनता पार्टीने कधी आक्षेप घेतला नाही. आता स्वतः Sanjay Raut कधीपासून आपण पाहतोय की रोज सकाळी उठले की ते पत्रकार परिषद घेतात, त्याला लोक कंटाळलेले आहेत, त्यामुळे लोकांनीच टीव्ही बघणं बंद केले आणि अशा तक्रारी अनेक वेळा सोशल मीडियावर येत असतात की Sanjay Raut का बोलतात नेहमी. हे सर्वसामान्य लोकांकडून येऊ लागलेलं आहे, राजकीय लोक तर बोलतातच आहेत. तर तो प्रश्न पण येतो, मग Sanjay Raut रोज सकाळी येऊन का बोलतात, काय कारण आहे त्याचं, कसली नेमकी भीती आहे त्यांना, असा प्रश्न येऊ शकतो. तेव्हा नरेंद्र मोदींनी रोड शो करत असताना आपल्याला काय करायचं ते आपण करावं, नरेंद्र मोदी त्यांना काय करायचं आहे, त्यांचा पक्ष काय करणार आहे ते ते करतील. पुन्हा त्यांच्या पक्षाने नरेंद्र मोदींना चेहरा म्हणून निवडलेला आहे अधिकृतरित्या, आणि त्यामुळे त्यांनी आपल्या पक्षाला जिंकून आणण्यासाठी कंबर कसलेली आहे. आणि आपण पाहतो इतक्या सभा ते घेत आहेत, कारण त्यांना माहिती आहे आपल्या चेहऱ्याच्या जोरावर, आपण केलेल्या कामांच्या जोरावर, 10 वर्षामध्ये जे काय आपण करून दाखवलं काम, त्या जोरावर लोक आपल्याला मत देणार आहेत. त्यासाठी लोकांपर्यंत पुन्हा जायला पाहिजे, लोकांना सांगायला पाहिजे की 10 वर्षामध्ये तुम्ही जे काही भारतामध्ये झालेले बदल आहेत तसेच बदल आणखी पुढच्या 5 वर्षात त्यानंतरच्याही काळामध्ये पाहायचे असतील तर आमच्या सरकारला निवडून द्या, हे सांगण्यासाठी नरेंद्र मोदींना जाणं अपेक्षितच आहे. पण महाविकास आघाडी असो किंवा इंडी आघाडी असो, यांच्यातला कोण एक उमेदवार असा आपल्याला पाहायला मिळतो? किंवा उद्धव ठाकरे पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत किंवा राहुल गांधी पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत, कोणीच नाही आहेत. त्यावेळेला Sanjay Raut म्हणतात की प्रत्येक वर्षी एक पंतप्रधान होईल एवढे चेहरे आमच्याकडे आहेत. हे पुन्हा एक हास्यास्पद विधान होतं.
तेवढे चेहरे करायचेत काय? मुळात एकच चेहरा लागतो, तो चेहरा तुमच्यापाशी नाही, तुम्ही तशा पद्धतीने प्रभाव पाडू शकत नाही. डिबेटला येण्यासाठी नरेंद्र मोदींना आवाहन केलं जातं, राहुल गांधी आव्हान करतात की या माझ्याशी डिबेट करा, पण राहुल गांधी स्वतः पंतप्रधान पदाचा चेहरा नाहीत, ते पक्षाचे कोणते नेतेही नाहीत, केवळ एक खासदार आहेत, पण तरी ते आव्हान देतात. तेव्हा ही सगळी जी आहे ही पोटदुखी आणि रडारड आहे. या रडारडीचा काहीच उपयोग नाही. अर्थात भारतीय जनता पार्टीला काहीच फरक पडणार नाही, पण आपण काय करणार आहोत हे कधी इंडी आघाडीने किंवा महाविकास आघाडीने त्यातल्या पक्षांनी कधी सांगितलेलं नाही. आत्तापर्यंत इतक्या सभा झाल्या, उद्धव ठाकरेंच्या असो, काँग्रेसच्या असो, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या सभा असो, नरेंद्र मोदी हेच त्यांचं लक्ष राहिलेलं आहे. अर्थात त्यांना लक्ष करायला हरकत नाही, पण आपण काय करणार आहोत यावर कधी भर दिलेला आपण पाहिला का? तर दिलेला नाही. फक्त मोदी जे आहेत त्यांना सत्तेवरनं खाली काढा, पण आम्हाला सत्तेवर बसवा असं म्हटलेलं दिसलं का की बाबा उद्धव ठाकरेंना पंतप्रधान करा, राहुल गांधींना पंतप्रधान करा, केजरीवालना पंतप्रधान करा, ममता बॅनर्जींना करा, असं कोणी म्हणत नाही. कारण कोणालाच कोणाचा पत्ता नाही, कोण पंतप्रधान होणार आहे, कोण नेमकं नेतृत्व करणार आहे देशाचं. मग नरेंद्र मोदी जर आपलं स्वतःचं अधिकृतपणे नेतृत्व करणारे सांगत आलेले आहेत आणि त्या दृष्टीने प्रचार करतायत, तर मग रडारड कशासाठी हा प्रश्न निर्माण होतो. आता अर्थात Sanjay राऊतांना सांगणार कोण, कारण ते इतकी दिवसापासून, इतक्या वर्षापासून, विशेषतः नरेंद्र मोदींचं सरकार आल्यापासून आणि महाविकास आघाडीचा प्रयोग झाल्यापासून ही रडारड करतातच आहेत. रोज उठून सकाळी तेच मुद्दे उपस्थित करायचे, तक्रारी करायच्या. एक प्रकारे आपण पाहतो की घरामध्ये एखादं किरकिरं मूल असेल, ते कशासाठी घरामध्ये एक आनंदाचं वातावरण असो, दुःखाचं असो, त्याची किरकिर चालूच असते. आईने अगदी पाठीत धपाटा घातला तरी त्याचं भोकाड पसरलेलंच असतं, ते मूल कधीच शांत बसत नाही, कारण तो स्वभावच असतो. तशा पद्धतीची किरकिर चालू आहे, त्याची काहीच आवश्यकता नाही. आपण आपल्या पद्धतीने मोदींपेक्षाही मोठी सभा, मोदींपेक्षाही मोठा रोड शो, मोदींपेक्षाही मोठ्या एखाद्या स्टेजवर सभा घेऊन त्यांच्यापेक्षा अधिक माणसं गोळा करून सभा घेऊ शकतो. त्यामुळे इकडे एकीकडे घाटकोपरमध्ये नरेंद्र मोदींचा रोड शो सुरू होता बुधवारी, आणि तिकडे विरोधी पक्ष जे आहेत, विशेषतः Sanjay Raut यांनी ज्या पद्धतीने टीका केली ते पाहता तो एक प्रकारचा रड शो आहे हे तिथे स्पष्ट होतं. आणि तो गेल्या अनेक दिवसांपासून हा रड शो जो आहे हा सुरू आहे.
तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.